नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालयाचा अमरावती शहराचा चालक पोलीस शिपाई भरतीचा लेखी परीक्षेचा चार दहा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याचा पार्ट तीन पाहणार आहोत. तर या पार्ट तीनमध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, जे की आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या पार्ट तीनमधील प्रश्न पहिला. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, ऋणमोचन हे मुगलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? म्हणजे अमरावती जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये ऋणमोचन हे मुदगलेश्वर देवस्थानासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे? तर कोणता तालुका आहे? तर तो भातकुली. तर ह्या भातकुली या तालुक्यामध्ये हे ऋणमोचन हे देवस्थान आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्न, खालील अंक मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? तर आता इथे काय काय दिलेलं आहे? दहा, सतरा, सव्वीस आणि सदोतीस. तर पुढची संख्या आपल्याला शोधायची आहे. तर इथे तुम्ही जर पाहिलं तर तीनचा वर्ग अधिक एक किती? दहा असतं. परत काय केलं? चारचा वर्ग सोळा अधिक एक सतरा, परत पाचचा वर्ग पंचवीस अधिक एक सव्वीस, सहाचा वर्ग छत्तीस अधिक एक सदतीस. तर पुढे काय येणार आहे? सातचा वर्ग एकोणपन्नास आणि एकोणपन्नास अधिक एक काय येणार आहे? पन्नास. म्हणजे काय येईल? ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं आन्सर असणार आहे पन्नास. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. तर पर्याय आहे दूरध्वनी, दूरचित्रवाणी, मासिक आणि वृत्तपत्र. तर आता वरीलपैकी चार पर्याय तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर यामध्ये तुम्हाला काय दिसतंय? दूरचित्रवाणी, मासिक आणि वृत्तपत्र हे जे आहे तर ते एका गटात मोडताना तुम्हाला दिसत आहेत. तर दूरध्वनी जे आहे तर ते वेगळ्या गटात मोडतं, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न, तर आता मोटर वाहन कायदा. तर आता हा ड्रायव्हरचा म्हणजे चालकचा प भरतीचा पेपर आहे, त्यामुळे मोटार वाहन कायद्यावर तुम्हाला तीन ते चार प्रश्न असणार आहेत. तर आता महत्त्वाचे काय काय कलमे आहेत त्यामध्ये, तर मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो आहे तर त्या अंतर्गत कलम एकशे बारा अन्वये, म्हणजे एकशे बारा अन्वये काय सांगितलेलं आहे मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे? वाहनाचे वेग मर्यादेसंबंधित सांगितलेलं आहे. तर वाहनाची वेग मर्यादा जी आहे तर त्याने ओलांडू नये असं सांगितलेलं आहे कलम एकशे बारा, लक्षात ठेवा. तर काही महत्त्वाचे अशी कलमे आहेत, तुम्ही ते पाहू शकता.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर कलम एकशे बारा जे आहे तर हे जे कलम आहे तर ते मोटर वाहनाच्या कमाल वेगास संबंधित अधिनियमाची अंमलबजावणी करते. त्याप्रमाणे अजून कोणतं कलम एकशे तेरा, कलम एकशे तेरा आहे वजनाच्या मर्यादा व वापरावरील मर्यादा, म्हणजे किती वजन वापरलं पाहिजे वाहनामध्ये हे कलम एकशे तेरामध्ये सांगितलेलं आहे. आणि कलम एकशे एकोणतीस म्हणजे ही तीन कलमे महत्त्वाची आहेत, हे हमखास यापैकी एखादी तरी विचारले जाते. तर कलम एकशे एकोणतीस यामध्ये काय सांगितले, या कलमानुसार मोटारसायकल चालवताना चालकास संरक्षण सीट परिधान करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. म्हणजेच की हेल्मेट घालणे हे कलम एकशे एकोणीसनुसार अनिवार्य म्हणजे सक्तीचं केलेलं आहे. तर हे एकशे बारा, एकशे तेरा आणि एकशे एकोणतीस कलम आहेत ते तुम्ही लक्षातच ठेवा किंवा पाठच करून ठेवा. तर कलम एकशे बारा हे ऑप्शन ए आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्र-, तर प्रश्न क्रमांक छप्पन्न काय दिलेला आहे इथे, वर्धा नदीमुळे कोणत्या दोन जिल्ह्यांची सीमारेषा बनलेली आहे? तर आता वर्धा नदी, तर ऑप्शन दिले आहेत वर्धा अमरावती, वर्धा नागपूर, अमरावती नागपूर की वर्धा यवतमाळ. तर कोणतं काय आन्सर आहे याचं, तर वर्धा आणि अमरावती. म्हणजे वर्धा नदीमुळे जे आहे तर वर्धा व अमरावती या जिल्ह्यांची सीमारेषा बनलेली आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न, खालीलपैकी कोणते वाहन चालवताना अतिरिक्त खबरदारी घ्यायला हवी? तर ऑप्शन आहेत एल पाटी लावलेली वाहने, कमी वेगाने चालणारी वाहने, हलकी वाहने की जड वाहने. तर कोणती वाहने चालवताना अतिरिक्त खबरदारी बाळगायला लागते? तर कोणते असतात, तर एल पाटी लावलेली जी वाहने आहेत तर ते वाहने चालवताना अतिरिक्त खबरदारी घ्यावी लागते, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, पुढीलपैकी कोणती संख्या तेरा गुणिले पाच अधिक सत्तावीस अधिक अधिक नऊ वजा दोन या पदावली बरोबर आहे? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे थोडं करेक्शन करा, इथे भागाकार चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे तेरा गुणिले पाच अधिक सत्तावीस भागिले नऊ. आता तेरा पाचशे किती, पासष्ट, अधिक सत्तावीस भागिले नऊ किती, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीन आणि वजा दोन, म्हणजे पासष्ट पासष्ट आणि तीन किती, अडुसष्ट, अडुसष्टमधून दोन गेले राहिले किती, सहासष्ट. म्हणजे इथे ॲन्सर जे आहे तर काय यायला पाहिजे याचे पदावलीचं, तर ते सहासष्ट यायला पाहिजे. तर कशामध्ये दिले, तर ऑप्शन डीमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर सहासष्ट जे आहे तर याचं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ, शाळेजवळ वाहनांची कमाल वेग मर्यादा किती असायला हवी? म्हणजे तुम्ही जर शाळेजवळून जात असाल तर तिथे तुमच्या वाहनाचा वेग म्हणजे जास्तीत जास्त किती पाहिजे, तर वेग मर्यादा विचारलेली आहे. तर किती असते, तर ती कमीत कमी ताशी पंचवीस किलोमीटर, सॉरी जास्तीत जास्त जे आहे कमाल मर्यादा तर ती ताशी पंचवीस किलोमीटर असायला हवी. म्हणजे शाळेजवळून जर तुम्ही वाहन नेत असाल तर पंचवीस किलोमीटर ताशी या स्पीडपेक्षा तुम्ही जास्त वेग मर्यादा ओलांडता कामा नये, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ, मदनने दर साल दर शेकडा नऊ दराने म्हणजे नऊ टक्के दराने रुपये आठ हजार त्याच्या मित्राला कर्जाऊ दिले.
तर तीन वर्षानंतर त्याला किती रक्कम परत मिळेल? म्हणजे त्याला आता तीन वर्षानंतर व्याजासहित रक्कम किती मिळेल आपल्याला काढायचं आहे. म्हणजे तीन वर्षानंतरची रास आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर दर किती दिलेला आहे? नऊ टक्के दिलेला आहे. मुद्दल किती आहे? आठ हजार रुपये. आणि वेळ किती दिला आहे? तीन वर्षे दिलेला आहे. तर सरळ व्याज आपण काढतो पहिल्यांदा. कसं? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर करतो. मुद्दल किती आहे? आठ हजार, दर आहे नऊ आणि काळ आहे तीन वर्ष भागिले शंभर. तर ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य गेल्या, वर काय राहिलं? ऐंशी गुणिले नऊ गुणिले तीन, म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आठ दोनशे सोळा आणि वरचा एक शून्य, म्हणजे किती येतं? तर दोन हजार एकशे साठ रुपये येतं. म्हणजे हे काय आलं? सरळ व्याज आलं. तर आता त्याला एकूण रक्कम किती मिळेल आपल्याला काढायची आहे, म्हणजेच रास काढायची आहे. रासबरोबर मुद्दल अधिक व्याज असतं. मुद्दल आहे आठ हजार, व्याज आहे दोन हजार एकशे साठ रुपये. म्हणजे एवढी रक्कम त्याला परत मिळणार आहे. किती? आठ आणि दोन दहा आणि वर एकशे साठ, म्हणजे दहा हजार एकशे साठ जे आहे तर त्याला ती एकूण व्याजासहित रक्कम मिळणार आहे. म्हणजेच तर मदनला तीन वर्षानंतर एकूण दहा हजार एकशे साठ रुपये रक्कम परत मिळेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकसष्ट. महाराष्ट्र राज्याची निर्मिती टिंबटिंब रोजी झाली. तर किती कधी झाली? तर एक मे एकोणीसशे साठला झाली. तर इथे तुम्हाला दिसते का कुठे? ए बी सीमध्ये दिलेलं नाही, म्हणून वरीलपैकी काय असणार आहे? एकही नाही. कारण महाराष्ट्र राज्याची निर्मिती जी आहे तर ती एक मे एकोणीसशे साठला झाली होती, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट. काय दिलेला आहे? सध्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर दोन हजार एकवीसचा हा पेपर होता, तर त्यावेळेस कोण होते? श्री अनिल परब हे राज्याचे परिवहन मंत्री होते. तर सध्याला जर तुम्ही दोन हजार चोवीसचा विचार केला तर सध्याला कोण आहेत? तर दिवाकर रावते हे जे आहेत तर सध्याला परिवहन मंत्री आहेत. लक्षात ठेवा, सध्याला करंटला परिवहन मंत्री कोण आहेत, कारण विचारू शकता ड्रायव्हरचा पेपर आहे म्हटल्यावर, तर परिवहन मंत्री दिवाकर रावते आहेत सध्याचे दोन हजार चोवीसचे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. पुढीलपैकी गटात न बसणारे पद कोणते? तर ऑप्शन दिलेत एकाहत्तर, त्रेपन्न, एकोणसत्तर आणि सत्तेचाळीस. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर एकोणसत्तर म्हणजे ही मूळ संख्या नाही, त्याप्रमाणे एकाहत्तर मूळ संख्या आहे, त्रेपन्न मूळ संख्या आहे व सत्तेचाळीस, म्हणजे तिन्हीही मूळ संख्या आहेत. पण तेवीस त्रिक एकोणसत्तर म्हणजे एकोणसत्तरला तीनने भाग जातो, म्हणून ही कशी आहे तर ती गटात न बसणारी पद असणार आहे. ही संयुक्त संख्या आहे, बाकी इतर तीन कोणत्या आहेत? मूळ संख्या आहेत, म्हणून हे गटात न बसणारे पद काय असणार आहे? ऑप्शन सी एकोणसत्तर. पुढील प्र-, प्रश्न, प्रश्न क्रमांक चौसष्ट. महाराष्ट्रातील सध्याच्या सत्ताधारी पक्षांच्या आघाडीला काय नावाने संबोधले जाते? तर काय नावाने संबोधले जाते? तर महाविकास आघाडी सरकार. काय? महाविकास आघाडी सरकार सध्याला पक्षांच्या आघाडीला संबोधले जाते महाराष्ट्रातील, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट.
पुढीलपैकी गटात न बसणारे पद कोणते? तर आता ते चार पद दिलेले आहेत, सत्तावीस, चौसष्ट, एकशे पंचवीस आणि तीनशे त्रेचाळीस. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हा तीनचा घन आहे सत्तावीस, चौसष्ट काय आहे चारचा घन पण आहे आणि आठचा वर्ग पण आहे, पण एकशे पंचवीस फक्त पाचचा घन आहे आणि तीनशे त्रेचाळीस जो आहे तर तो सातचा घन आहे. म्हणजे हा पाचचा घन आहे, हा तीनचा घन आहे, म्हणजे हे फक्त घन संख्या आहेत सत्तावीस, एकशे पंचवीस आणि तीनशे त्रेचाळीस. पण चौसष्ट कसे आहे तर ती चारचा घन देखील आहे आणि आठचा वर्ग देखील आहे, म्हणजे हे घनमूळ पण आहे आणि सॉरी घन पण आहे आणि वर्ग पण आहे, म्हणून गटात न बसणारे पद असेल ऑप्शन बी चौसष्ट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहासष्ट, पुढील मालिकेतील चुकीचे पद निवडा. तर आता इथे तुम्हाला इथे पद दिलेले आहेत पाच, आठ, चौदा, चोवीस, पस्तीस आणि पन्नास. तर यापैकी चुकीचं पद निवडायचं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पाच, आठ, चौदा, चोवीस. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पहिल्यांदा पाच आहे, परत आठ आहे, यामध्ये फरक तीनचा आहे. परत आठ आणि चौदा यामध्ये आठ आणि सहा चौदा आहे, फरक सहाचा आहे. आणि फरक काय आहे ते तीन तीन वाढत चालला आहे. म्हणजे आता इथे सहा चौदा अधिक नऊ इथे तेवीस पाहिजे होतं, किती तेवीस. मग आपण इथे काय दिले तुम्हाला इथे चोवीस दिलेलं आहे, मग चोवीसच्या जागी तेवीस पाहिजे आणि तेवीस परत इथे जर तुम्ही जर ॲड केलं बारा तर तेवीस आणि बारा किती पस्तीस, परत पस्तीस आणि पंधरा पन्नास, म्हणजे हे बरोबर येतं. म्हणजे इथे फक्त काय चोवीसच्या जागी इथे तेवीस असायला हवं होतं, म्हणजे चुकीचे पद ओळखायचं होतं, तर ते काय असणार आहे ऑप्शन सी चोवीस. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्ट, रुक्साना पश्चिमेला एकोणीस किलोमीटर गेली, नंतर ती दक्षिणेला तेरा पॉईंट पाच किलोमीटर गेली, त्यानंतर पूर्वेला सात पॉईंट पाच किलोमीटर गेली व नंतर उत्तरेला तेरा पॉईंट पाच किलोमीटर जाऊन थांबली, तर ती मूळ ठिकाणापासून किती किलोमीटर अंतरावर आहे आपल्याला शोधायचं आहे. याप्रमाणे डायग्राम आहे जे तुम्ही पाहू शकता. तर रुक्साना या ठिकाणी होती, तर ती काय केली आहे पश्चिमेला एकोणीस, म्हणजे इथून ती एकोणीस आली, नंतर ती काय दक्षिणेला तेरा पॉईंट पाच आली, म्हणजे इथे आली आता ती, आणि नंतर परत पूर्वेला सात पॉईंट पाच किलोमीटर गेली. तर आता सध्याला आणि नंतर परत उत्तरेला तेरा पॉईंट पाच गेली, म्हणजे इथे जाऊन इथे हे पण तेरा पॉईंट पाच आहे, हे पण तेरा पॉईंट पाच आहे, मग इथे जाऊन थांबली. तर आता सध्या ती किती स्थानावर, म्हणजे सध्या स्थानापासून किती अंतरावर आहे, म्हणजे हे टोटल किती आहे एकोणीस आहे आणि हे सात पॉईंट पाच आहे. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल एकोणीस वजा सात पॉईंट पाच करावं लागेल. म्हणजे एकोणीसमधून जर सात पॉईंट पाच गेलं तर किती राहतं तर ते अकरा पॉईंट पाच शिल्लक राहतं. म्हणजे कशामध्ये दिले तर ते ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे. तर ती मूळ ठिकाणापासून तिच्या अकरा पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपला आन्सर असेल अकरा पॉईंट पाच. पुढील प्रश्न, एक छेद अकरा, एक छेद आठ, एक छेद तेरा व एक छेद पाच यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता?
तर आता इथे पहिल्या दोघांचे जर कम्पॅरिझन केलं तर इथे काय येतं, इकडे आठ येतं आणि इकडे अकरा येतं, म्हणजे मोठं काय हे आहे, एक छेद आठ मोठं आहे एक छेद अकरापेक्षा. आता आता एक छेद आठचं कम्पॅरिझन आपण आता एक छेद तेराशे करूया. तर इकडे तेरा येईल आणि इकडे आठ येईल, तर मोठं काय येतं एक छेद तेरा. मग हे तेरा एक छेद तेरा जे आहे तर ते एक छेद आठपेक्षा सॉरी एक छेद आठ जे आहे तर ते एक छेद आठ हे एक छेद तेरापेक्षा सुद्धा मोठं आहे. तर आता राहिलं कोणते एक छेद पाच, कारण एक छेद अकरा आणि एक छेद तेरा हे दोघेही काय एक छेद आठपेक्षा म्हणजे लहान आहे. तर आता इथे जर कम्पॅरिझन केलं आपण एक छेद आठ व एक छेद पाच, तर इकडे पाच येतं इकडे आठ येतं, म्हणजे इकडे आठकडे जास्त राहतं, म्हणून एक छेद पाच जे आहे तर ते मोठं असणार आहे. म्हणजे ज्याचा छेद मोठा असतो तर तो अपूर्णांक काय असतो तर तो लहान असतो. म्हणजे इथे जर सर्वात लहान हे आहे, त्यानंतर हे, त्यानंतर हे व शेवटी हे सर्वात लहान हे, सॉरी सर्वात लहान हे म्हणजेच ते मोठं आहे, सॉरी सर्वात लहान हे तेरा आहे, म्हणजे ज्याचा छेद जो आहे तर तो लहान तर तो सर्वात मोठा असतो. म्हणजे एक छेद पाच हे दिलेल्यापैकी, कारण अंश समानच आहेत आणि इथे फक्त छेद कशाचा लहान आहे तर तो इथे पाच छेद लहान आहे, म्हणून हेच सर्वात मोठं असणार आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. तर आता इथे काही संख्यांचे गट दिलेले आहेत तुम्हाला. तर त्रेचाळीस झिरो अठ्ठेचाळीस, बेचाळीस पाचशे चव्वेचाळीस, त्रेचाळीस चारशे शहाऐंशी, बेचाळीस चारशे चोपन्न व त्रेचाळीस आठशे चव्वेचाळीस या संख्या योग्य क्रमाने लावल्यास त्यातील सर्वात लहान संख्या सर्वात मोठी संख्या यामधील फरक किती आपल्याला काढायचा आहे. तर आता इथे त्रेचाळीस हजार आहे, बेचाळीस हजार आहे, त्रेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस. तर सर्वात मोठी तुम्ही जर पाहिली तर त्रेचाळीस हजार कोणती दिसते तुम्हाला, त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीस सर्वात मोठी दिसते, म्हणजे ही सर्वात मोठी संख्या त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीस. तर आता आपल्याला काय करायला सांगितलंय तर सर्वात मोठी संख्या आणि सर्वात लहान संख्या यातील फरक काढायचा आहे. तर आता सर्वात लहान संख्या बेचाळीस हजार ही पाचशे आहे, ही बेचाळीस हजार चारशे चोपन्न आहे. म्हणजे ही बेचाळीस हजार इथे जर तुम्ही पाहिलं ही बेचाळीस हजार पाचशे आहे, बेचाळीस हजार चारशे आहे. सर्वात लहान कोणती वाटते तुम्हाला तर बेचाळीस हजार चारशे चोपन्न, म्हणजे ह्याच्यातून हे बेचाळीस हजार चारशे चोपन्न वजा करावं लागेल. म्हणजे त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीसमधून बेचाळीस हजार चारशे चोपन्न, चारातून चार गेले शून्य, परत इथे चार आहे इथे पाच आहे, मग चौदातनं पाच गेले नऊ, आठातनं पाच गेले तीन, तीनातनं दोन गेले एक आणि चारातनं चार गेले शून्य, किती राहतं तेराशे नव्वद शिल्लक राहतं. म्हणजे सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या यातील फरक किती असणार आहे तेराशे नव्वद, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ तसेच याचे ॲन्सर की देखील फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर.
पुढील मालिकेतील प्रश्नचिन्हांच्या जागी कोणत्या पदांचा समूह येईल? तर आता याप्रमाणे प्रश्नचिन्ह इथे तुम्हाला दिसतो, इथे, इथे आणि ते, म्हणजे तीन ठिकाणी कोणतं येईल हे आपल्याला काढायचं आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, परत दोन वेळेस असं स्टार आहे, परत चौकोन आहे, मग शेवटी चौकोन आलेला आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं डबल वर्तुळ आहे, त्रिकोण आहे, चौकोन आहे, मग डबल वर्तुळ आलं पाहिजे, नंतर त्रिकोण, चौकोन आणि डबल स्टार याप्रमाणे हे गट पडतात. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे चौकोन आहे. आता चौकोन नंतर काय यायला पाहिजे तर या प्रकारचं चिन्ह यायला पाहिजे, सॉरी चौकोन नंतर काय यायला पाहिजे, त्रिकोण यायला पाहिजे. मग इथे प्रश्नचिन्हाच्या जागी त्रिकोण. आता इथे त्रिकोण नंतर काय परत डबल ओ, परत काय त्रिकोण आहे, चौकोन आहे, डबल हे चिन्ह आहेत. मग परत इथे काय यायला पाहिजे, आता इथे चौकोन यायला पाहिजे. मग त्रिकोण नंतर काय यायला पाहिजे, चौकोन यायला पाहिजे. त्यानंतर तर आता पुढे काय चौकोन, त्रिकोण, परत डबल वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, परत हे चिन्ह डबल आहे एकानंतर एक, मग त्यासारखं चिन्ह आलं पाहिजे, म्हणजे डार्क आलं पाहिजे, स्टार डार्क. तर इथे ऑप्शन सी मध्ये दिसत आहे त्रिकोण, चौकोन आणि स्टार डार्क. जेव्हा असे प्रश्न विचारले जातात तेव्हा योग्य गट करायचे आणि त्यांचे डिवायडेशन करून तुम्ही मग योग्य तुम्हाला जर एक त्यांचा पॅटर्न दिसला तर तुम्ही त्याचा आन्सर काढू शकता. साधं सिंपल होतं, त्रिकोण, चौकोन आणि डार्क श म्हणजे स्टार येतो. ऑप्शन सी मध्ये दिले ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, वाहन चालवताना अल्कोहोलच्या सेवनाचा सर्वात जास्त प्रभाव यावर पडतो. म्हणजे अल्कोहोलचं जर प्रमाण म्हणजे दारूचं जर प्रमाण तुमच्या शरीरात जास्त असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय होतं, म्हणजे दृष्टी कमी होते का संतुलन बिघडतं का निर्णय क्षमता कमी होते की ऐकणं ऐकू येत नाही तुम्हाला. तर काय होतं तर निर्णय क्षमता जी असते आपली निर्णय घ्यायची तर ती कमी होते अति अल्कोहोलच्या सेवनाने. म्हणून दारू वाहन चालवताना दारू पिण्यास बंदी आहे. त्यामुळे अल्कोहोलच्या सेवनाचा सर्वात जास्त प्रभाव जो आहे तर तो आपल्या निर्णय क्षमतेवरती पडतो, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते, म्हणून त्यावरती बंदी आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपला आन्सर असणार आहे. आपली निर्णय क्षमता जी आहे तर ती कमी होते, ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, पुढील प्रश्नात तीन आकृत्यांचा एक गट बनतो, या गटात न बसणारी आकृती ओळखा. तर आता इथे चार आकृत्या दिलेल्या आहेत. तर आता पहिल्या डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता तर इथे त्रिकोण घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपण बघूया. तर त्रिकोण, त्रिकोण नंतर वर्तुळ, वर्तुळ नंतर चौकोन आणि चौकोन नंतर स्टार, म्हणजे हे क्लॉकवाईज. त्याप्रमाणे इथे देखील त्रिकोण, त्रिकोण नंतर वर्तुळ, वर्तुळ नंतर चौकोन, चौकोन नंतर स्टार, हे देखील त्याप्रमाणे आहे. इथे देखील त्रिकोण नंतर वर्तुळ आहे, वर्तुळ नंतर चौकोन, चौकोन नंतर स्टार, म्हणजे इथे देखील क्लॉकवाईज बरोबर आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे त्रिकोण नंतर इथे काय यायला पाहिजे होतं तर इथे वर्तुळ यायला पाहिजे होतं आणि वर्तुळ नंतर म्हणजे चौकोन आणि परत स्टार यायला पाहिजे होतं. म्हणजे इथे अँटी क्लॉकवाईज दिलेलं आहे. पण इथे आपलं कसं बाकी ते तीन आकृत्यामध्ये घड्याळाच्या काट्याप्रमाणे हे चालू आहे, पण इथे थोडं चुकीच दिलेलं आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं जे आहे तर ती गटात न बसणारी आकृती असेल, ऑप्शन डी तुम्ही इथे पाहू शकता, ऑप्शन डी चुकीचा आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर. तर प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर काय दिलेला आहे? वळण घेतल्यानंतर आपल्या वाहनाचा दिशादर्शक दिवा बंद का कराल? म्हणजे आपण इंडिकेटर दाब लावतो, म्हणजे एकदा टर्न घेण्यासाठी आपण इंडिकेटर लावतो आणि एकदा टर्न घेतला की आपण काय करतो, दिशादर्शक दिवा बंद करतो. तर ते बंद करण्याचं कारण काय असतं, तर इतर वाहन चालकांची दिशाभूल होऊ नये म्हणून आपण काय करतो, तर तो दिवा टर्न घेतल्यानंतर बंद करतो, कारण की इतर वाहनांची त्यामुळे दिशाभूल होऊ शकते व ॲक्सिडेंट घडू शकतात, म्हणून ते बंद करण्याचं म्हणजे सक्तीचं आहे. म्हणजे इतर वाहन चालकांनी दिशाभूल होऊ नये म्हणून आपण दिवा बंद करतो, दिशादर्शक म्हणजे त्याला आपण इंडिकेटर म्हणतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर. तर काय दिले इथे, तर गणितावरती आधारित प्रश्न आहे हा. ताशी सरासरी साठ किलोमीटर वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेस पोहोचते. म्हणजे साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर ती वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी चाळीस किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिरा निर्धारित ठिकाणी पोहोचते. म्हणजे अगोदर साठच्या स्पीडने गेली का बरोबर पोहोचत होती, पण चाळीस तिचा वेग झाला तर तिला काय एक तास उशीर होतो चाळीसच्या वेगाने गेल्यास. तर तिने कापावयाचे एकूण अंतर किती आपल्याला काढायचं. तर आता इथे डिस्टन्स काढायचं आहे, तर कसं काढतो आपण ते, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही ते पाहू शकता. तर गाडीचा सरासरी सुरुवातीचा वेग किती दिला आहे, साठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास ती वेळेत पोहोचते. म्हणजे सुरुवातीला साठचं स्पीड दिलेलं आहे गाडीचं. जर गाडी चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास एक तास उशिरा पोहोचते, म्हणजे चाळीस केला तर एक तास उशिरा पोहोचते. तर एकूण काढावचे अंतर आपल्याला आता एकूण अंतर काढायचं आहे. मग अंतर ते जे आहे तर ते काढायचं आहे म्हणून आपण त्याला आता एक्स मानूयात. तर अंतर बरोबर सूत्र काय असतं, सॉरी वेळ बरोबर काय असतं, अंतर भागिले वेग. तर आता अंतर दोन्ही ठिकाणी सेम आहे, चाळीसच्या जरी स्पीडने गेला काय साठच्या, अंतर सेमच आहे. म्हणजे वेळ बरोबर काय अंतर भागिले वेग असतं, तर वेळेचा फॉर्म्युला आहे. तर आता अंतर किती आहे सुरुवातीला, आता सुरुवातीचं अंतर किती आहे एक्स, म्हणजे अंतर समानच आहे एक्स. वेग किती आहे सुरुवातीचा साठ, म्हणजे हे सुरुवातीच्या स्पीडने गेलं तर एकशे एक्सशे साठ वेळ लागेल तुम्हाला. आणि दुसरी वेळ काय आहे, तुम्ही चाळीसच्या स्पीडने जात आहे, म्हणजे वेळ बरोबर काय अंतर भागिले वेग, म्हणजे एकशे चाळीस हे दुसरं आपला वेळ आला. तर आता वेळ जे आहे तर त्या वेळेत फरक पडतोय, म्हणजे इथे काय वेळेतील फरक किती दिलेला आहे तुम्हाला, एक तास उशिरा लागतो. म्हणजे असं आपण म्हणू शकतो की एकशे चाळीस वजा एकशे साठ बरोबर किती, एक तास. म्हणजे वेळेत फरक एक तास पडतो, म्हणजे चाळीस आणि साठ या स्पीडमध्ये फरक झाल्यास, म्हणजे एकशे साठ वजा एकशे चाळीस बरोबर एक तास. याचा जर तिरकस गुणाकार केला तर साठ गुणिले एकशे साठ एक्स चाळीस गुणिले एक्स चाळीस एक्स भागिले सहा चौक चोवीस आणि वरचे दोन शून्य म्हणजे चोवीसशे. साठमधून चाळीस गेले राहिले वीस, म्हणजे वीस एक्स बरोबर हे चोवीसशे भागाकार आहे तिकडे गुणाकारात जाईल, म्हणजे वीस एक्स बरोबर चोवीसशे, मग एक्स बरोबर काय होणार आहे चोवीसशे भागिले हे वीस होणार आहे. शून्याला शून्य कट झाली, दोनशे चाळीस भागिले दोन किती येतं एकशे वीस, म्हणजे एक्स बरोबर किती आलं एकशे वीस. म्हणजे तेच काय तर आपल्याला काढायचे अंतर होते. तर एकूण अंतर किती असणार आहे तर ते एकशे वीस किलोमीटर असणार आहे. म्हणजेच तर इथे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर एकूण कापवायचे अंतर किती असणार आहे एकशे वीस किलोमीटर. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. तर काय दिलेलं आहे, एक्सप्रेस वेला जोडणाऱ्या आणि एक्सप्रेस वे पासून निघणाऱ्या रस्त्यास काय संबोधले जाते? म्हणजे मोठा जो एक्सप्रेस वे असतो तर त्याला जोडणारा जो रस्ता असतो आणि परत त्यापासून जो निघणारा रस्ता असतो, तर ह्या जोडणाऱ्या आणि त्यापासून परत निघणाऱ्या रस्त्यांना काय म्हटले जाते? तर त्या रस्त्यांना आपण काय म्हणतो, तर त्याला आपण सर्व्हिस रोड असे म्हणतो. म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे, तर त्याला आपण काय म्हणतो सर्व्हिस रोड. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा अमरावती चालकचा पोलीस शिपाईचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे, तर त्याचा आज आपण इथे पार्ट तीन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.